आज मला ही चिमणी क्लीन करायची आहे. ते Kitchen Sink आहे ते सुद्धा मी कसं क्लीन करते हे आज मी तुम्हाला दाखवणार आहे. सिंपलच जेवण बनवणार आहे, भेंडी फ्राय करणार आहे, पोळी, वरण भात आणि भोपळ्याचं भरीत.
चिमणी आणि Kitchen Sink cleaning. त्याचबरोबर भेंडी फ्राय आणि भोपळ्याचं भरीत.
हाय हॅलो गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो मस्त मॉर्निंग झालेली आहे, रुटीनला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आज सकाळचं रुटीन माझं सगळं छान आवरून सुद्धा झालेलं आहे. आणि आज मला मेन करायचं आहे ते म्हणजे आज मला ही चिमणी क्लीन करायची आहे. क्लिनिंगच्या आधी मी पटापट आधी जेवण बनवून घेते. सो व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा.
जेवण करायची सुरुवात सगळ्यात आधी केली ते म्हणजे कुकर लावण्यापासून. आम्हाला सगळ्यांना जेवढा भात लागतो तेवढे वाटी तांदूळ घेतले, डाळ घेतली आणि दोन्हीही स्वच्छ धुवून कुकरला लावले. डाळीमध्ये हिंग आणि हळद घालूनच डाळ शिजायला लावली.
भोपळ्याच्या भरतासाठी लागणारा भोपळा आणि राऊची खिचडी आधीच मी कुकरला लावून ठेवली होती, त्याच्यामुळे भोपळा मस्त शिजला होता. कुकरमधून भोपळा काढून झाल्यानंतर तो थोडा थंड व्हायला बाजूला ठेवला. साईड बाय साईड एकीकडे मी मला नंतर वरणाला फोडणी घालायची होती, त्यासाठी कढीपत्ता, चिंच आणि कोथिंबीर मी एका ताटलीमध्ये तयार करून ठेवलं आणि भोपळ्याचं भरीतसुद्धा करायचं होतं, त्याच्यासाठी मला बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर लागणार होतं, ते सुद्धा मी एका डिशमध्ये तयार करून ठेवलं. भाजीमध्ये आज मी भेंडी फ्राय करणार होते. सगळ्यात आधी भेंडी धुवून छान ती फडक्याने वाळवून घेतली आणि फ्राय भेंडी करायची होती, त्याच्यामुळे भेंडी उभटसर चिरायला घेतली. भेंडी उभ्याने एकीकडे चिरत असताना त्यात काही अळी नाही आहे ना किंवा ती भेंडी खराब नाही आहे ना हे बघून घ्यायचं आणि जर भेंडी मोठी असेल तर तिचे दोन भाग करून त्याचे उभे काप करायचे. एकीकडे वरण भाताचा कुकर होतच होता, तेवढ्यात मी सगळी भेंडी उभटसर चिरून घेतली. भेंडी फ्राय करायला अतिशय सोपं आहे. नंतर मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल मस्त गरम होऊ द्यायचं आधी. तेलामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे जेव्हा आपण त्यात भेंडी टाकतो आणि भेंडी छान फ्राय होते तेव्हा थोडंसं मीठ त्या भेंडीला लागतं. भेंडी छान कुरकुरीत होईपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायची आणि ती भेंडी फ्राय करताना थोडीशी काळजी घ्यायची, कारण पटकन भेंडीच्या आतमध्ये ज्या बिया असतात त्या पटकन उडायची शक्यता असते. अशा प्रकारे जेवढी भेंडी आपण उभटसर चिरून घेतलेली आहे ती सगळी मस्त डीप फ्राय करून घ्यायची. भेंडी एकीकडे फ्राय करता करता मी भरताची सुद्धा तयारी करायला घेतली. भरतासाठी जो भोपळा आपण शिजवून घेतला होता त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि एका वेगळ्या कुंड्यात तो शिजलेला भोपळा घ्यायचा.
नंतर तो भोपळा हाताने मस्त स्मॅश करून घ्यायचा. भोपळा आधी एकतर पूर्ण शिजलेला असतो, त्याच्यामुळे स्मॅश वगैरे करायला अगदीच सोपा जातो. भोपळ्याचं हे भरीत बनवायला सुद्धा अतिशय सोपं आहे. दही, मीठ, साखर, त्यानंतर एक बारीक चिरलेली मिरची आणि कोथिंबीर हे सगळं आपल्याला त्या भोपळ्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि वरून त्याला तूप जिऱ्याची मस्त फोडणी द्यायची आहे. सगळ्यात आधी भोपळा स्मॅश करून झाल्यानंतर त्याच्यात एक तीन ते चार चमचे दही घालायचं आहे. नंतर जी बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा घालायची आहे. मिरची त्यात ॲड करायची आहे. दाण्याचं कूट घालायचं आहे भरपूर आणि अगदी जेव्हा आपण जेवायला बसणार आहोत त्याच्या आधीच मीठ आणि साखर घालायची आहे, नाहीतर भरताला पाणी सुटतं. एकीकडे मी फोडणीसुद्धा करून घेतली. एका छोट्या कडल्यात तूप घ्यायचं, त्यात जिरं टाकायचं आणि कढीपत्ता टाकायचा. फोडणी छान तडतडली की ती त्या भरतामध्ये आपल्याला मिक्स करायची आहे. जेवणाचे एक एक पदार्थ तयार झालेले आहेत. डाळसुद्धा कुकरमधनं काढून घेतली. आता वरणाला फोडणी द्यायची आहे. तर अशा प्रकारे मस्त सगळं जेवण तयार झालेलं आहे. भोपळ्याचं भरीत, भेंडी फ्राय, वरण, भात, पोळ्या. आणि आई बाबा बाहेर गेले होते तेव्हा त्यांनी येताना तिकडनं नारळ पाक आणला होता, तो सुद्धा मग मी जेवणात वाढला होता. आता जेवण वाढायच्या आधी आपल्याला भेंडीमध्ये थोडंसं लाल तिखट आणि अगदी थोडं मीठ घालायचं आहे, कारण ऑलरेडी आपण तेलात तळताना मीठ घातलं होतं. सो अगदी थोडंसं चवीपुरता मीठ घालायचं आहे आणि मस्त ते चमच्याने किंवा सरळ आपल्या हाताने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपली भेंडी फ्राय झालेली आहे. आणि आता जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की भरतातसुद्धा अगदी ताट वाढायच्या आधी मीठ आणि साखर घालायची, सो ते सुद्धा आता आपण टाकून घेणार आहोत. मीठ आणि साखर टाकून झाल्यानंतर भरीत छान मिक्स करून घ्यायचं.
आम्ही नंतर जेवून घेतलं.
तर चला, मस्त जेवण झालेलं आहे. आईची भांडी वगैरे सुद्धा स्वच्छ घासून झालेली आहेत आणि आता मेन ही चिमणी मी क्लीन करणार आहे. सो फेबर कंपनीची ही चिमणी आहे आणि क्लीन करायला सुद्धा अगदी इझी आहे, कारण त्याचं जे हे मेन पॅनल आहे ते आपण व्यवस्थित काढून सिंकमध्ये साबुने धुवू शकतो. सो तुम्हाला मी आज दाखवणार आहे की मी ही चिमणी कशी क्लीन करते. साधारण एक दहा पंधरा दिवसानंतर मी ती क्लीन करते, कारण क्लीनिंग नंतर ती तेवढे दिवस व्यवस्थित राहते. पण ती चिमणी क्लीन करायच्या आधी आपण गॅसवरती एक फडकं टाकून घेणार आहोत किंवा ओढणी टाईप म्हणा, कारण मग ती चिमणी साफ करताना घाण किंवा आपण साबुने ती क्लीन करतो, सो ती गॅसवर पडू नये म्हणून आपण आधी ते सगळं कव्हर करून घेणार आहोत. सो चला क्लीनिंगला सुरुवात करूया.
तर चिमणी क्लिनिंग करायच्या आधी जसं मी तुम्हाला सांगितलं की आपली शेगडी ओढणीने कव्हर करायची आहे, सो मी सुद्धा माझ्या एका जुन्या ओढणीने ती कव्हर करून घेतलेली आहे. चिमणीला अटॅच असलेल्या ज्या जाळ्या आहेत त्या इझिली निघतात, त्याच्यामुळे मी त्या दोन्ही जाळ्या आधी क्लिनिंगला काढून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता की त्या जाळ्यांवरती किती डाग आहे. आपण कधी फोडणी देतो, दूध कधी कधी तापताना थोडंसं उडतं, ते सगळं या जाळ्यांवरती बसलेलं असतं, पण त्या स्वच्छ पाण्याखाली साबुने धुतल्या की हे सगळं निघून जातं. त्या जाळ्यांच्या आतमध्ये हे जे फॅन असतात ते फार खराब नाही होत, पण त्याच्यावरती एक फडकं फिरवून घेतलं की ते सुद्धा क्लीन होतात. आता त्या जाळ्या आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. सगळ्यात आधी त्या थोड्या पाण्याने ओल्या करून घ्यायच्या आणि चिमणी आपण ज्या स्क्रॉचने घासणार आहोत तो स्क्रॉच आणि भांडी घासायचा स्क्रॉच वेगळा ठेवायचा आहे, कारण चिमणी या जाळ्या सगळ्या चिकट झालेल्या असतात, ती घाण सगळी त्या स्क्रॉचला लागते, म्हणून भांडी घासायचा स्क्रॉच आणि चिमणी वगैरे घासायचा स्क्रॉच हा वेगळा ठेवायचा आहे. नॉर्मल आपला जो भांडी घासायचा साबण असतो त्याने व्यवस्थित त्या जाळ्या दोन्ही बाजूंनी साफ करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे जाळी साबणाने घासून झाली की ती पाण्याखाली धरून स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
इथे तुम्ही बघू शकता एक जाळी आपली मस्त क्लीन झालेली आहे आणि अशाच प्रकारे दुसरी सुद्धा जाळी आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. या जाळ्या क्लीन करताना आपल्याकडे जर जुना टूथब्रश असेल तर त्याचा उपयोग करायचा आहे,
कारण जाळ्यांमध्ये कधी कधी आजूबाजूला थोडीशी घाण चिकटलेली असते आणि ती कधी कधी स्क्रॉचने निघत नाही, म्हणून जर जुना टूथब्रश आपण त्यातमधून फिरवला तर ती सगळी स्वच्छ होते.
टूथब्रशने अशा प्रकारे क्लीन करून झाल्यानंतर दुसरी जाळीसुद्धा पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे दोन्ही जाळ्या स्वच्छ धुवून थोडा वेळ वाळत घालायच्या आहेत. एकीकडे गॅसच्या वर जी चिमणी आहे तिला सुद्धा स्क्रॉचच्या साहाय्याने साबू लावून घ्यायचा आहे. स्पंजची जी बाजू असते तिने साबू लावायचा, म्हणजेच आपल्या चिमणीवरती स्क्रॅच पडत नाही. हलक्या हाताने साबू लावून घ्यायचा.
चिमणीलाच अटॅच असलेल्या शील्डला सुद्धा स्क्रॉचने साबण लावून घ्यायचा. दोन्ही बाजूने छान ती पुसून घ्यायची. नंतर जिथे आपण लाईट लावतो तिथे सुद्धा कधी कधी फोडणी किंवा काही उडालेलं असतं तिथे सुद्धा स्क्रॉचच्या साहाय्याने साबू लावून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता की स्क्रॉचला सगळा चिकट असा ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणूनच हे दोन्ही स्क्रॉच वेगळे ठेवायचे. सगळा साबण लावून झाल्यानंतर आपल्याकडे जे स्पंज वाईप असतात त्याने सगळा साबण पुसून घ्यायचा आहे. आधी तो स्पंज वाईप ओला नाही करायचा, आधी नुसताच सगळा साबण काढून घ्यायचा आहे.
अशा प्रकारे ही चिमणी क्लीन करायला थोडासा वेळ लागतो, त्याच्यामुळे डेली किचन क्लिनिंगच्या रुटीनमध्ये मी ही क्लीन नाही करत. एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपने मी अशा प्रकारे ही चिमणी क्लीन करते.
नॉर्मल पुसून झाल्यानंतर थोडासा तो स्पंज वाईप ओला करायचा आणि पुन्हा एकदा पूर्ण चिमणीवरनं तो पुसून घ्यायचा. तुम्ही इथे बघू शकता चिमणी एकदम क्लीन झालेली आहे.
साईडने सुद्धा स्वच्छ चिमणी पुसून घ्यायची आहे.
साबण लावल्यानंतर जेव्हा आपण पुसून घेतो तेव्हा सुद्धा हे चिकट डाग तुम्ही इथे बघू शकता. सगळं झाल्यानंतर एक कॉटनचा कपडा घेऊन पुन्हा एकदा तो चिमणीवरनं स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. म्हणजे जर कुठे काही पाणी वगैरे राहिलं असेल तर ते व्यवस्थित पुसलं जातं.
जाळीच्या आतमधले फॅन जरी खराब झाले नसतील तरी एका वेगळ्या फडक्याने ते स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. नंतर ज्या जाळ्या आपण धुवून वाळवायला ठेवल्या होत्या त्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यायच्या आहेत आणि त्या परत जागच्या जागी लावून ठेवायच्या आहेत.
तर अशा प्रकारे आपली चिमणी क्लीन झालेली आहे. जाळ्या वगैरे सगळ्या निघतात, त्याच्यामुळे ती क्लीन करायला खूप सोपी जाते. आणि इथे तुम्ही बघू शकता आपण जी शील्ड सुद्धा पुसून घेतली होती ती सुद्धा एकदम चकचकीत झालेली आहे. लाईट सुद्धा एकदम ट्रान्सपरंट दिसतोय.
चिमणी अशा प्रकारे क्लीन करून झाल्यानंतर शेगडीवरती आपण जी ओढणी टाकली होती ती काढून घ्यायची आहे आणि ओटासुद्धा स्वच्छ मी पुसून घेतलेला आहे.
सो ओटा सुद्धा क्लीन झालेला आहे आणि चिमणी सुद्धा क्लीन करून झालेली आहे. आता जसं तुम्हाला मगाशी म्हटलं की Kitchen Sink सुद्धा मी रेग्युलरली कसं क्लीन करते हे तुम्हाला दाखवणार आहे. सो रेग्युलरली मी आपली जी वॉश पावडर असते किंवा भांड्यांचा साबू असतो त्याने स्क्रॉचने स्वच्छ ते धुवून घेते. पण एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपने त्याच्यात मी हे जे ड्रेनफिक्स आहे ते घालते, कारण पाईप चोक होतात आपले. आपण जेव्हा भांडी घासतो तेव्हा कधी कधी नकळत खरकटं सगळं वाहून जात असतं, मग कधी कधी जर ते पाईपमध्ये अडकलं आणि मग पाईप आपले चोक होतात. सो ते होऊ नये म्हणून एक दहा पंधरा दिवसाच्या गॅपने हे जे ड्रेनफिक्स आहे ते मी रेग्युलरली यूज करते. सो ते मी कसं यूज करते आज हे तुम्हाला दाखवणार आहे. सो चला पटापट.
तर हे आहे ड्रेन फिक्स. पण हे यूज करायच्या आधी जसं मी तुम्हाला सांगितलं, सिंक पहिले साबणाने स्वच्छ क्लीन करून घ्यायचं आहे. सिंकला जी जाळी असते ती सुद्धा व्यवस्थित काढून जो आतला भाग असतो तो सुद्धा व्यवस्थित साबणाने धुवून घ्यायचा आहे. जाळी सुद्धा क्लीन करून घ्यायची आहे. साबण लावून झाल्यानंतर मस्त पाण्याने सगळं सिंक स्वच्छ धुवून घ्यायचं आहे.
Sink स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला त्यात ते ड्रेनफिक्स टाकायचं आहे. हे ड्रेनफिक्स लहान मुलांपासून लांब ठेवायचं आहे आणि आपण सुद्धा ते ड्रेनफिक्स टाकताना जास्त तोंड आपलं त्या सिंकमध्ये जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण ते खूप उग्र असतं. जर त्याचा पटकन खकाणा आपल्याला लागला तर त्रास होऊ शकतो. सो अशा प्रकारे ते ड्रेनफिक्स आपल्याला जाळीमध्ये टाकायचं आहे आणि नंतर त्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि नंतर तीस मिनटं सिंक अजिबात यूज करायचं नाही आहे.
चिमणी आणि Kitchen sink cleaning, त्याचबरोबर भेंडी फ्राय आणि भोपळ्याचं भरीत. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. See you again.